एक 8 वर्षाची मुलगी तुमचा इंटरव्ह्यू घेईल.
कधीच विचार केला नव्हता आणि हेच तर खरं कौतुक आहे की इतक्या लहान वयामध्ये. Thank you very much. आणि मी सुद्धा तुला thank you म्हणतो की तू छान पद्धतीनं मलाही बोलण्याची संधी दिली तुझ्या.
अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि बरकातू आणि सर्वांना नमस्कार सुद्धा. मी माहिरा जैतापकर, माहिरा मुस्कान ह्या युट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून सहर्ष सहर्ष स्वागत करत आहे. मला आशा आहे की तुम्ही सर्व ठीक असाल. अल्लाच्या करमने आणि ईश्वराच्या कृपेने आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने मी पण एकदम बरी आहे. आज मी आले आहे रत्नागिरी शहरात. MPSC, UPSC ह्या क्षेत्रात मार्गदर्शन करणारे रिस्पेक्टेड ॲडव्होकेट राकेश सत्वे सर यांच्या अकॅडमीमध्ये आज मी आली आहे त्यांचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी. दर्शको, आज मी तुम्हाला परिचय करवणार आहे राकेश सराचा. सर, सर्वप्रथम तुमचा मोस्ट welcome आहे माहिरा मुस्कान ह्या युट्यूब चॅनलमध्ये. सर, मला तुम्हाला पहिला प्रश्न विचारायचा असेल, तुमची परवानगी असेल तर मी विचारू का?
निश्चितपणे.
माझा पहिला प्रश्न आहे, आरास अकॅडमी रत्नागिरी ह्या स्पर्धा परीक्षा प्रशिक्षण आणि मार्गदर्शन अकॅडमीच्या स्थापनेची पार्श्वभूमी काय आहे सर?
आरास अकॅडमीच्या सारख्या स्पर्धा परीक्षेविषयीचं मार्गदर्शन करताना त्याच्या पार्श्वभूमीबद्दल बोलायला मला खरंच मनापासून आवडेल. आरास अकॅडमी या संस्थेची स्थापनाच मुळात कोकणामधील युवक युवतींना, पदवीधर विद्यार्थ्यांना, विद्यार्थिनींना स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये करिअर करण्याची जबरदस्त इच्छाशक्ती असून सुद्धा त्याला आवश्यक असणारं मार्गदर्शन आणि प्रशिक्षण कोकणामध्ये, विशेषतः रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड जिल्ह्यामध्ये आपल्याला ते प्रशिक्षण मिळताना किंवा ते मार्गदर्शन मिळताना दिसत नव्हतं. विशेषतः मी जेव्हा ॲज अ एज्युकेशन आणि करिअर काउन्सिलर म्हणून काम करत होतो, त्या दरम्यान मला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवली की आपल्या मुलांमध्ये प्रतिभा आहे, आपल्या मुलांमध्ये क्षमता आहे, आपली मुलं प्रचंड मेहनती आहेत, कष्टाळू आहेत, ते त्यांना स्वप्न बघायला पण आवडतात, पण ह्या सगळ्या प्रवासामध्ये त्यांना योग्य आणि समर्पक असं समुपदेशन, मार्गदर्शन मिळताना दिसत नव्हतं. त्याचबरोबर फक्त मार्गदर्शनापुरतं मर्यादित न राहता योग्य त्या पद्धतीनं, ज्याला आपण सायंटिफिक वे ऑफ गायडन्स ज्याला आपण म्हणतो किंवा प्रशिक्षण म्हणतो, हे मिळणं तितकंच महत्वाचं होतं. आणि या सगळ्याचा विचार करता कोकणामध्ये राहूनच तुम्ही UPSC सारख्या आणि MPSC सारख्या आयोगाच्या महत्वाच्या क्लास 1 पासून क्लास 4 पर्यंतच्या ज्या परीक्षा आपण पाहतो, सुपर क्लास 1 पासूनच्या ज्या परीक्षा पाहतो किंवा सेवा पदांसाठी ज्या परीक्षा पाहतो, यासाठीचे प्रशिक्षण, मार्गदर्शन आणि तयारी ही संपूर्णतः कोकणामध्ये राहूनच, आपल्या जिल्ह्यामध्ये राहून करता यावी, यासाठी आपण या आरास Academy of Education and Career या संस्थेची आपण सुरुवात केली. मला असं वाटतं की तुझ्यासारखे जे युवा आहेत, जे भविष्यामध्ये या समाजाचं नेतृत्व करणार आहेत, या देशाला, या राष्ट्राला, या राज्याला पुढे नेणार आहेत, तर यांना त्यांचं करिअर मिळावं, त्यांना त्यांच्या आयुष्याची उत्तम दिशा मिळावी, त्यांना आपलं आपलं करिअर सहज साध्य करता यावं, यासाठी आपण आरास अकॅडमीची सुरुवात केली. आणि निश्चितच आपल्याला एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की कोकणामध्ये Aaras Academy of Education and Career या माझ्या संस्थेच्या माध्यमातून आपण खऱ्या अर्थानं प्रशासकीय अधिकारी घडवण्याच्या दिशेने आपण निश्चितपणे वाटचाल केली. आणि मला खात्री आहे की भविष्यामध्ये आपल्याला रत्नागिरीमध्ये राहूनच IAS किंवा IPS किंवा IFS सारखे महत्वाचे प्रशासकीय अधिकारी जे संपूर्ण जिल्हा चालवतील, त्या जिल्ह्याचं नियंत्रण करतील, त्या जिल्ह्याचं व्यवस्थापन करतील आणि प्रामुख्याने सांगायचं झालं तर या समाजाला पुढची चांगली दिशा देतील, हा प्रयत्न खऱ्या अर्थानं आरास अकॅडमीच्या माध्यमातून आपण करतोय आणि त्याला भविष्यात निश्चितपणे त्याला यश येईल.
सर, माझा दुसरा प्रश्न आहे, तुम्ही किती वर्ष ह्या क्षेत्रात काम करत आहेत?
निश्चितपणे आरास अकॅडमीची सुरुवातच मुळात 2021 पासून झाली. आरास अकॅडमीच्या सुरुवातीचा पहिला एक वर्ष जो आहे तो पूर्णतः फाउंडेशन कोर्सवर आपण फोकस केला होता. जसं मी मगाशी म्हटलं की कोकणातल्या मुलांना स्पर्धा परीक्षेविषयीचं जे नॉलेज आहे, जे ज्ञान आहे, ते कुठेतरी कमी होतं आणि म्हणून सुरुवातीचं एक वर्ष आपण पूर्णपणे स्पर्धा परीक्षेसाठी लागणारं जे फाउंडेशन आहे त्याच्यावर आपण काम केलं. आणि आता मागील 3 वर्षापासून आपण आरास अकॅडमीच्या माध्यमातून UPSC, MPSC, Combined Staff Selection Commission यासारख्या, रेल्वे रिक्रुटमेंट बोर्ड यासारख्या परीक्षांची आपण तयारी करतो आणि करून घेत आहोत. आणि मला असं वाटतं 2025 हे वर्ष आपल्या आरास अकॅडमीमधून व्यवस्थितरित्या प्रयत्न करून तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांचा पहिला प्रयत्न असेल UPSC आणि MPSCच्या दोन्ही परीक्षांचा. आणि साधारणपणे या सर्व प्रयत्नांमध्ये आपल्याला असं दिसतंय की मागील 3 वर्षाचा जर आलेख आपण बघितला तर आपण एक गोष्ट निश्चित करू शकलोय की आपल्या कोकणातील मुलांच्या मनामध्ये, पालकांच्या मनामध्ये स्पर्धा परीक्षेविषयीचा जो विश्वास आहे, तो विश्वास कुठेतरी आपण जागृत करायला यशस्वी झालोय आणि मुलांच्या मनातली स्पर्धा परीक्षेविषयीची जी भीती आहे ती भीती दूर करण्यामध्ये आपण यशस्वी झालोय. आणि आता आपण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये राजापूर, पाली, देवरुख, रत्नागिरी मुख्य शहर आणि अबलोली, गुहागर या ठिकाणी आपल्या संस्थेचे सेंटर्स, केंद्र आपण कार्यान्वित केलेले आहेत आणि निश्चितपणे यामधून आपल्याला असंख्य स्पर्धा परीक्षार्थी हे प्रशासकीय अधिकारी झालेले आपल्याला पाहायला मिळतील.
तर मी तिसरा प्रश्न विचारते, तुमच्या अकॅडमीमध्ये किती कोर्सेस आहे, ह्याबद्दल तुम्ही काय सांगाल का?
निश्चितपणे मला हे सांगायला आवडेल की आरास अकॅडमीच्या माध्यमातून UPSC integrated course, ज्याला आपण CSC examination म्हणतो, ज्याला आपण सिव्हिल सर्व्हिस एक्झामिनेशन म्हणतो, ज्याच्या माध्यमातून IAS, IPS, IFS सारख्या महत्वाच्या सेवा क्षेत्रासाठी अधिकारी निवडले जातात. यासाठी आपल्याकडे 2 वर्षासाठीचा आणि 3 वर्षांसाठीचा इंटिग्रेटेड कोर्स आपण चालवतो.
महाराष्ट्र राज्याअंतर्गत असणाऱ्या राज्यसेवा परीक्षेसाठी, MPSC आयोगाकडून घेण्यात आलेल्या परीक्षेसाठी सुद्धा आपल्याकडे 3 वर्ष आणि 2 वर्ष कालावधीचे इंटिग्रेटेड कोर्सेस चालवले जातात. मला हे सांगायला आवडेल की 12वी पूर्ण झाल्यानंतर, 12वी उत्तीर्ण झालेला कोणत्याही शाखेचा विद्यार्थी ज्याला प्रशासकीय क्षेत्रामध्ये प्रशासकीय अधिकारी होण्याचं त्याचं स्वप्न आहे, त्याच्यासाठी आरास अकॅडमीमध्ये स्पर्धा परीक्षा कॅम्पस अंतर्गत आपण विशेष सेशन आपण किंवा विशेष कोर्स आपण चालवतो. तो त्याचं ड्युरेशन हे 3 वर्षाचं आहे. प्रामुख्याने प्रयत्न असा चाललाय की आरास अकॅडमी प्रयत्न करते की फाउंडेशन, पूर्व परीक्षा, मुख्य परीक्षा, मुलाखत आणि व्यक्तिमत्व विकसन अशा पाचही स्तरावरती इंटिग्रेटेड स्वरूपामध्ये सर्वंकष पद्धतीने त्या विद्यार्थ्याची तयारी कशी करता येईल. सो MPSC राज्यसेवा असेल, MPSC combine असेल, UPSC CS examination असेल, यांच्या इंटिग्रेटेड बॅचेस आहेत. आपल्याकडे कंबाईन एक्झामिनेशनचा एक सरळ सेवेसाठीचा एक विशेष कोर्स चालवला जातो, ज्यामध्ये तुम्हाला किमान 20 वेगवेगळ्या परीक्षांची एकत्रितरित्या तयारी करता येते. अनेक विद्यार्थ्यांना माहिती नसतं की ज्याचा सिलेबस सारखा आहे, ज्याचा एक्झाम पॅटर्न सेम आहे, अशा अनेक परीक्षा आहेत ज्यांचा एक कॉमन सिलेबस करून आरास अकॅडमीमध्ये कंबाईन कोर्स चालवला जातो, ज्या कोर्सच्या माध्यमातून तुम्ही तलाठी भरती, ग्रामसेवक, रेल्वे रिक्रुटमेंट, न्यायालयीन क्लार्क, तुमचं MIDC, महानगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, पोलीस भरती अशा असंख्य पदांसाठी तयारी तुम्ही एका टर्म मध्ये करू शकता. सो त्याचाही कोर्स आहे. विशेष म्हणजे मला बाळा तुला ह्या सांगायला निश्चितपणे आवडेल की फाउंडेशन सारखा अत्यंत महत्वाचा आणि गुणी कोर्स आपल्या आरास अकॅडमीमध्ये चालवला जातो. म्हणजे इयत्ता 8वी पासूनचा विद्यार्थी जर त्याला भविष्यामध्ये प्रशासकीय अधिकारी व्हायचं असेल तर त्यासाठी तो आत्तापासूनच त्याची तयारी करू शकतो. त्यासाठी आपल्याकडे फाउंडेशन कोर्स चालवला जातो, ज्याच्यामध्ये स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रासाठी प्रशासकीय अधिकारी होण्यासाठी जी कौशल्य लागतात, ज्या क्षमता लागतात, ज्या अबिलिटीज हव्यात, ज्या स्किल्स हव्यात, त्याच्यामध्ये विशेष लक्ष दिलं जातं, विशेष काम केलं जातं. सो UPSC CSE, MPSC राज्यसेवा, MPSC combine, बरं का, Staff Selection Commission, Railway Recruitment Board अशा विविध स्तरावरती या विद्यार्थ्यांना आपण घडवतो आणि त्यांच्यासाठीचे कोर्सेस आपल्याकडे integrated, not a short term, कोणत्याही प्रकारचे क्रॅश कोर्सेस आरास अकॅडमीमध्ये नाहीये. क्रॅश कोर्सेसच्या माध्यमातून
सर, मध्ये तुम्हाला थांबवले, सॉरी. हा, रत्नागिरीमध्ये राहून ही कोर्सची तयारी करायला येईल का?
निश्चितपणे. आपल्याला आतापर्यंत ही व्यवस्था नव्हती. आजपर्यंत प्रत्येक युवक युवतीला रत्नागिरी सोडून मुंबई पुण्यांसारख्या मेट्रो सिटीजमध्ये जाऊन स्पर्धा परीक्षेची तयारी करावी लागत होती. पण एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते की प्रत्येक विद्यार्थ्याला पुण्या मुंबईसारख्या मेट्रो सिटीजमध्ये जाऊन ते कोर्सेस किंवा तिथलं जे काही फायनान्शियल मॅनेजमेंट आहे ते करणं शक्य नाही. सो हा मुख्य हेतू आहे. मला तुझा प्रश्न खरंच आवडला की आता रत्नागिरीमध्ये राहूनच तुम्ही UPSC, MPSC सारख्या महत्वाच्या स्पर्धा परीक्षांची तयारी निश्चितपणे करू शकता आणि मला खात्री आहे आपण हे नक्की प्रूव्ह करू की तो विद्यार्थी इथे राहूनच या परीक्षांना यशस्वीपणे पार करू शकतो आणि आपलं जे प्रशासकीय अधिकारी होण्याचं पद आहे, जे स्वप्न आहे, ते पूर्ण करू शकतो. त्याची मला निश्चित खात्री.
सर, अजून एक प्रश्न विचारते. एखाद्या परीक्षेत यश आला नाही तर पुढे काय?
निश्चितपणे हा सुद्धा खरंच खूप महत्वाचा प्रश्न आणि खऱ्या अर्थानं या परीक्षांची तयारी करणाऱ्या किंवा स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये एंटर करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्याच्या मनामध्ये हा प्रश्न येतो आणि मला खरंच मनापासून आवडला. हा प्रश्न खरंच महत्वाचा आहे. याचं उत्तर अत्यंत सोपं आहे. मला असं म्हणायचंय की जो विद्यार्थी स्पर्धा परीक्षेमध्ये तयारी करतोय त्याला यश आणि अपयश याच्या दोन्ही बाजू आहेत, परंतु अपयशाने खचून न जाता केलेल्या तयारीचा उपयोग अजून कोणत्या परीक्षांसाठी मी करू शकेन, जेणेकरून जे मुख्य ध्येय आहे ते पूर्ण होत नसेल तर इतर कोणते ध्येय, ज्याला आपण प्लॅन ए म्हणतो किंवा प्लॅन बी म्हणतो किंवा प्लॅन सी म्हणतो, तर स्पर्धा परीक्षेमध्ये राहून तुम्ही अशा पद्धतीनं plan A, plan B workout करू शकता. म्हणजे मी माझ्या आरास अकॅडमीमध्ये आलेल्या विद्यार्थ्यांना काय म्हणतो की जर तुमचं डेप्युटी सुपरिटेंडंट ऑफ पोलीस म्हणजे DYSP होण्याचं स्वप्न असेल, ज्याच्यासाठी तुम्हाला राज्यसेवा परीक्षा द्यावी लागते, तर मी त्यांना सांगतो की तुमचा मग प्लॅन बी रेडी असा असला पाहिजे की कंबाईन बी ची ग्रुप बी ची परीक्षा द्या आणि तुम्ही PSI हे स्वप्न सुद्धा तुम्ही प्लॅन बी म्हणून वर्कआउट करा. अगदी त्याही बरोबर तुम्ही जर तुम्हाला वर्दीच हवी असेल तर निश्चितपणे तुम्ही अनेक वर्दीच्या जागा अशा, जसं की टॅक्स इन्स्पेक्टर्स आहेत, अशा अनेक पद आहेत की ज्या पदांकडे आपल्याला जाता येतं. त्यामुळे MPSC, राज्यसेवा आणि कंबाईन सारख्या परीक्षांची तयारी करणाऱ्या मुलांकडे नंबर ऑफ ऑप्शन्स अवेलेबल असतात, पण साहजिकच खचून न जाता, अपयशातून माघार न घेता त्या अपयशाची कारणं शोधली पाहिजे, ते अपयश मला का आलं याचा विचार आपण केला पाहिजे आणि केलेल्या चुका सुधारून पुनश्च एकदा परीक्षेला सामोरं झालं पाहिजे. कारण लक्षात घ्या, एकदा तुम्ही ह्या परीक्षेमध्ये यश मिळवलं की तुमच्या आयुष्याचं सोनं होतं. कारण शेवटी ऑब्व्हियसली तुम्ही फायनान्शियली तुमची सिक्युरिटी फिक्स होते, तुमची जॉब सिक्युरिटी फिक्स होते आणि तुमच्या लाईफमध्ये तुम्हाला खूप चांगलं आयुष्य जगण्याची संधी मिळते.
सर, अजून एक प्रश्न विचारते. स्पर्धा परीक्षा आणि सरळ सेवा परीक्षा ह्यामध्ये काही फरक आहे?
येस, याच्यामध्ये थोडाफार फरक म्हणजे कसा विचार करता की MPSC किंवा UPSC आयोगाकडून ज्या परीक्षा घेतल्या जातात त्यांना अनेक टप्पे असतात, जसे की पूर्व परीक्षा आहे, मुख्य परीक्षा आहे, मुलाखत आहे, अशा तीन टप्प्यातून त्या परीक्षा पार पाडत असतात. सरळ सेवा परीक्षांच्या बाबतीत म्हणायचं झालं तर शक्यतो बहुतांश परीक्षांमध्ये फक्त एकच टप्पा असतो, तो म्हणजे लेखी परीक्षा. आवश्यकता वाटली तर आणि तरच त्या पदांसाठी मुलाखतीचा टप्पा कॅरी केला जातो. तसं पाहता मला असं म्हणायचं आहे की विशेषतः सरळ सेवा परीक्षांना सुद्धा आपण कमी लेखता कामा नये, कारण शेवटी काय आहे, गट क, गट ड सारखी महत्वाची पदं आहेत की जिथे आपल्या युवक युवतींना नंबर ऑफ वेकन्सीज अवेलेबल असतात. जसं आता अगदी साध्या सोप्या भाषेत सांगायचं झालं तर यावर्षी पोलीस भरतीसारखी महत्वाची भरती आहे, वनरक्षकाची भरती आहे, रेल्वे रिक्रुटमेंट बोर्डाच्या माध्यमातून RPF भरती घेतली जाते, कारागृह भरती आहे, लोहमार्ग पोलीस आहे, बँड पथक आहे, पोलीस चालक आहे. नंबर ऑफ वेकन्सीज असतात की ज्याचा उपयोग आपण खऱ्या अर्थानं आपल्या तयारीचा उपयोग आपल्याला तिथे करता येतो. मी अगदी साधं उदाहरण द्यायचं झालं की आरास अकॅडमीमध्ये गट ब ची तयारी करणारा एखादा विद्यार्थी हा असं यश संपादित करतोय की गट ब ची परीक्षा तयारी केली त्यांनी, मात्र त्यांनी सरळ सेवेमधून न्यायालयीन भरतीमध्ये क्लार्क पदासाठीची परीक्षा दिली. आणि मला हे सांगायला आनंद होतोय की आपल्या अकॅडमीतल्या 3 मुली आता न्यायालयाच्या भरतीमध्ये क्लार्क पदासाठीच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होऊन त्यांच्या त्यांच्या पदासाठी त्यांनी आपलं काम सुरू केले. म्हणजे त्यांची नोकरी सुरू झाली, त्यांच्या आयुष्याची दिशा सुरू झाली. तर त्यामुळे
सर, ते मुली कोणत्या सिटीमध्ये आहेत?
हो, त्या मुली, ज्या मुलींचं सिलेक्शन झालंय त्या प्रामुख्याने मला हेही महत्वाचं आहे, हा प्रश्न खरंच महत्वाचा आहे. त्या मुलींना त्यांची सेवा बजावण्यासाठी त्यांना रत्नागिरी जिल्ह्यामध्ये राहूनच त्यांना आता सेवा बजावता येणार आहे. कारण सिलेक्शन जे आहे, न्यायालयीन भरती प्रक्रिया ही जिल्हा स्तरावरती झालेली असल्यामुळे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये राहूनच त्यांना आता ती नोकरी करता येणार आहे. त्यामुळे 40 ते 45 हजार रुपये पगार असणारी नोकरी, सरकारी शासनातली नोकरी, जिथे जॉब सिक्युरिटी, फायनान्शियल सिक्युरिटी, अशा पद्धतीने आपल्या शहरातच राहून त्यांना आता ती नोकरी करता येणार आहे आणि आपल्या कुटुंबाबरोबर राहणार आहे. त्यासाठी त्यांना शहर सोडण्याची गरज नाही, त्यांना आपलं कुटुंब सोडण्याची गरज नाही, आपला परिवार सोडण्याची गरज नाही, आपला भाग सोडण्याचं, कोकण सोडण्याची गरज नाही. त्यामुळे त्यांना आपल्या इथे राहूनच नोकरी आणि कुटुंब ही दोन्ही बॅलन्स करता येईल. आणि मला सुद्धा आरास अकॅडमीचं स्वप्नच हे आहे की कोकणातली मुलं सरकारी अधिकारी होऊन कोकणामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड जिल्ह्यामध्ये ती मुलं तिथे राहतील आणि आपल्या कुटुंबाबरोबर राहतील आणि निश्चितपणे देशासाठी, समाजासाठी सेवा बजावतील. हेच तर खरं स्वप्न आपल्या आरास अकॅडमीचं आहे.
सर, तुम्ही इतके वर्ष काम करत आहेत, तुम्ही विचार केला होता एक 8 वर्षाची मुलगी तुमचा इंटरव्ह्यू घेईल?
कशाचा? कधीच विचार केला नव्हता. आणि हेच तर खरं कौतुक आहे की इतक्या लहान वयामध्ये इतकं सुंदर पद्धतीनं तुझं प्रेझेंटेशन आणि तुझ्या या कौशल्याला, स्किलला खरंच हॅट्सऑफ आहे. मनापासून मला वाटतंय की खरंच मी कधीच विचार केला नव्हता आणि त्यासाठी मला खरंच खूप आनंद होतोय की तू छान पद्धतीने आज माझा इंटरव्ह्यू घेतेस, आज मला सगळे प्रश्न तू विचारत आहेस आणि माझं म्हणणं सुद्धा तुझ्यापर्यंत पोहोचतोय आणि ते तू तुझ्या हावभावांमध्ये मला दिसायला येते. नक्कीच मला याचा आनंद आहे की तू इतक्या लहान वयामध्ये एवढी मोठी जबाबदारी तू पार पाडत आहेस. मुलाखत घेणं भल्या भल्याना ही गोष्ट कॅमेऱ्याच्या समोर करणं शक्य नाही होत, पण तू अत्यंत चलाखीने आणि अत्यंत हुशारीने तू ते करतेस, याबद्दल तुझं खरंच कौतुक आहे, खरंच कौतुक आहे. आणि हा विचार मी खरंच केला नव्हता आणि एवढ्या लवकर मला तो इंटरव्ह्यू देता येईल याचाही मी विचार केला नाही. खरंच.
धन्यवाद सर. सर, काल रात्री माझे डॅडी बोलत होते की तुम्ही सोशल वर्कर पण आहात, अनाथ आश्रमचे काही मुलं आरास अकॅडमी मध्ये शिकणार आहेत, काय हे खरं आहे?
हो, निश्चितपणे. हे मला खरंच मनापासून सांगायला आवडते की आरास अकॅडमीची सुरुवात ही फक्त कोर्सेस चालवण्यासाठी नाही झालेली आहे. आरास अकॅडमी म्हणजे फक्त क्लास नाही, आरास अकॅडमी एक परिवार आहे. मी अनेकदा बोलतो की आरास अकॅडमीच्या माध्यमातून कोकणामध्ये आपल्याला सरकारी अधिकारी घडवण्यासाठीच जी काही चळवळ आहे ती आपल्याला उच्च दर्जाची करायची आहे. त्यामुळे निश्चितपणे जसं आपल्याला विद्यार्थ्यांना ट्रेन करायचंय, गायडन्स द्यायचंय, मार्गदर्शन करायचंय, तसे समाजातील बळा अशा अनेक घटक आहेत, अनेक मुलं आहेत की ज्यांच्यापर्यंत कोणीच पोहोचत नाही. मला इथे सांगायला खरंच मनापासून आवडते की आरास अकॅडमीमध्ये महाराष्ट्रातला पहिला प्रयोग केला जातोय. अख्ख्या महाराष्ट्रामधून अनाथ आश्रमामधून 18 वर्ष पूर्ण झालेली मुलं, 50 मुलं आपल्या 15 जून 2025 पासून आरास अकॅडमीमध्ये मोफत स्पर्धा परीक्षेचं शिक्षण घेणार आहेत. आणि एवढंच नाही तर अशा अनेक समाज घटकांना आपण प्रेरित करतोय. आपला प्रयत्न आहे, मी प्रामाणिकपणे बोलतोय की माझं असं इच्छा आहे की ज्याच्याकडे पैसा नाही, ज्याच्याकडे पैशाचा प्रॉब्लेम आहे, आर्थिकदृष्ट्या दुर्बल आहे, त्यांना मात्र त्यांचं स्वप्न आहे की त्यांना अधिकारी व्हायचं, तर अशा मुलांच्या पाठीमागे आपण निश्चितपणे उभे आहोत. आणि मला खात्री आहे त्यांची जी आर्थिक समस्या आहे ती कशी सोडवता येईल याच्यासाठी आपण अनेक मार्गांचा वापर करतो. अनेक डोनर्स आहेत, अनेक दाते आहेत जे समोरून आपल्या ह्या मुलांसाठी उभे राहत असतात. फक्त मी एक माध्यम ठरतो. आरास अकॅडमी किंवा सत्वे सर एक माध्यम आहे त्या दात्यांपर्यंत गरजूंना पोहोचवणे आणि त्या दोघांची भेट घालून त्या गरजू विद्यार्थ्याचे स्वप्नांना आकार देणे. त्यामुळे निश्चितपणे हा प्रयत्न मी आयुष्यभर करत राहील. मला खात्री आहे की याला सुद्धा यश येईल. पण या सामाजिक क्षेत्रामध्ये काम करताना सुद्धा तितकाच आनंद मिळतोय, कारण शेवटी स्वप्न पूर्ण करणे हा एकमेव हेतू आहे. माझे गुरु मला म्हणतात की तू दुसऱ्यांची स्वप्न पूर्ण कर, तुझं स्वप्न ऑटोमॅटिक पूर्ण होईल. आणि त्याची प्रचिती मला या 3 वर्षाच्या प्रवासामध्ये निश्चितपणे या बघायला मिळते.
सर, शेवटचा प्रश्न, मी मोठी झाली मग तुमच्या अकॅडमीमध्ये मला ऍडमिशन मिळेल का?
निश्चितपणे मिळेल, कारण तू आता ऑलरेडी ह्या परिवाराचा एक भाग बनली. मी तुला विनंती करेन की थोड्या वेळासाठी तू फक्त उजवीकडे वळून बघ की जी इमारत बनतीये ही इमारत आहे रत्नागिरी जिल्ह्याच्या जिल्हाधिकारी कार्यालयाची, जिथे कलेक्टर्स बसतात, अख्ख्या जिल्ह्याचा बॉस ज्याला आपण राजा म्हणतो. जिल्ह्याचा राजा ज्या बिल्डिंग मध्ये बसणार ती बिल्डिंग उजव्या हाताला आहे. तर मला असं वाटतं तू जर हे स्वप्न आतापासून पाहिलंस तर एक दिवस तू या बिल्डिंग मध्ये किमान 3 वर्षासाठी नक्की असशील आणि संपूर्ण जिल्हा चालवत असशील. तर मी तुला म्हणेन त्यासाठी तू मोठीच कशाला व्हायला पाहिजे, निश्चितपणे तू आतापासून हळूहळू तुझ्या त्या स्वप्नांसाठी काम करायला सुरुवात करू शकतो आणि त्यासाठी लागणारं मार्गदर्शन हे तुला कधीही तुझ्या पप्पाच्या डॅडीच्या माध्यमातून तू कधीही संपर्क कर, तुला नक्कीच त्याचं मार्गदर्शन मिळेल आणि त्यासाठी तू नक्की प्रयत्न कर. त्या प्रयत्नांसाठी आरास अकॅडमी आणि मी स्वतः तुझ्या नक्की पाठीशी उभा राहील आणि तुझ्या त्या यशासाठी आपण नक्की प्रयत्न करू. त्यामुळे आरास अकॅडमी परिवाराचा तू सदस्य आत्ताच झालेली आहे, याबद्दल मी तुला शाश्वती देतो निश्चित.
तर तुम्ही तुमची मुलाखत मला दिली त्याचा खूप खूप धन्यवाद.
Thank you very much. आणि मी सुद्धा तुला thank you म्हणतो की तू छान पद्धतीनं मलाही बोलण्याची संधी दिली, तुझ्या या चॅनलवरती तू मला येण्याची संधी दिलीस, त्यासाठी मी सुद्धा तुझे खूप मनापासून आभार व्यक्त करतो. आणि बाळा, तुझ्या या यशाचा आलेख असाच वाढता राहू दे, तू खूप मोठी हो, तुला जे स्वप्न बघायचं आहे त्या स्वप्नांसाठी निश्चितपणे तू पुढे चालत राहा. आणि या तुझ्या युट्यूब चॅनलला माझ्या खूप खूप शुभेच्छा. आणि मी सगळ्यांना विनंती करेन की त्या छोट्या मुलाचे प्रयत्न जे चालले त्या प्रयत्नांना आपण सगळ्यांनी साथ देऊया आणि तिला आपण तिचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी नक्कीच मदत करूया. धन्यवाद. Thank you very much.
तर हे होते सत्वे सर, जे आपल्याशी बोलत होते. त्यांची मुलाखत आपण बघितली. जर का माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या हा व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका. आता व्हिडिओमध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. तोपर्यंत तुम्ही तुमची आणि तुमच्या कुटुंबाची काळजी घ्या. अल्लाह हाफिज, खुदा हाफिज, धन्यवाद.